श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर 5,000 रुपये जमा, आत्ताच चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती आणि सरकारी नोकरी या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण अपडेट. तर बघा, या क्षणाची सर्वात मोठी बातमी आणि अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यात 5,000 रुपये जमा होणार, खुद्द कृषी मंत्र्यांनी माहिती सांगितली. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये प्रमाणे द्यायच्या मदतीची कार्यपद्धती आज मंत्रालयात संबंधित अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक घेऊन अंतिम करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता 5,000 रुपये मिळणार आहेत, थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपली KYC आणि DBT enable करून घ्या. याद्वारे सुमारे 91 लाख हेक्टरवरील 83 लाख शेतकऱ्यांना 4,192 कोटी अनुदान वितरित केले जाईल आणि ते मंजूर झालेले आहे. अशा प्रकारची माहिती खुद्द मंत्री धनंजय मुंडेंनी दिलेली आहे. या अनुदानाचे वितरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर आता तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्र दौऱ्यावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यामुळे हे अनुदान आता मंजूर झालेले आहे. फक्त आता ह्याचं वितरण हे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. 1-2 दिवसात याचे हप्ता वाटप होऊ शकतो आणि हे अनुदान तुम्हाला 5,000 रुपये थेट तुमच्या खात्यात मिळणार आहे. तर लवकरात लवकर याची KYC करा आणि DBT enable करा. आपल्या बँक खात्यात जाऊन फटाफट तुमच्या खात्यावर हे 5,000 रुपये येत्या 2-3 दिवसात पडू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर शेतकऱ्यांना माहिती मिळेल. आणि बघता बघता 1 सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर शेतकऱ्यांना लाईक केलेले धन्यवाद. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.